जय संविधान, जय नवोदय. मित्रांनो, आज आपण फिरस्ती परिवारातर्फे महाराष्ट्राचं एव्हरेस्ट समजलं जाणं कळसूबाई शिखर पार करणार आहोत. तर या आमच्या ट्रेकसाठी तुम्ही सोबत राहावं अशी अपेक्षा आहे, कारण आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 69वा महापरिनिर्वाण दिन. आम्ही तिकडे जाऊन बाबासाहेबांना त्या कळसुबाईच्या शेवटच्या पीकवरती आम्ही जाऊन बाबासाहेबांना अभिवादन करणार आहोत. तर आज तुम्ही सर्व शेवट पण आमच्या सोबत राहा. जय भीम. आज आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे कळसूबाई शिखर पार करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये असणारी जे सह्याद्रीची रांग आहे, त्या रांगेतलं सर्वात मोठं शिखर जे आपण बोलतो की 1600 मीटर उंचीवरती असणारं कळसूबाई शिखर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही फिरस्ती ग्रुप किंवा फिरस्ती परिवारातर्फे आम्ही ही ट्रेक आयोजित केलेली आहे. माझ्यासोबत माझ्या डाव्या बाजूला बसलेले बाबाराव सर आमचे हेड कुक आहेत. समोर ड्रायव्हिंग सीटच्या बाजूला बसलेले आमचे मार्गदर्शक रवींद्र सावंत सर आहेत. आणखीन आमचे सारथी आहेत किरण कांबळे सर.
जय भीम सर.
तर आम्ही हा 4 जणांचा ग्रुप आहे आणि किरण सरांच्या कारमधून आम्ही आता कल्याणवरून निघालो आहे. मध्ये मध्ये तुम्हाला असेच बाईट आम्ही सांगणार आहोत किंवा थोडीफार माहिती देणार आहोत. तर आमच्यासोबत असेच राहा, म्हणजे आम्ही तुम्हाला आमच्या पूर्ण ट्रेकची माहिती याच फिरस्ती परिवाराच्या ग्रुपवरती मिळेल.
तर मित्र, फिरस्ती ग्रुपचा ट्रेकर्स परिवारातला हा कळसुबाईचा हा ट्रेक आज आम्ही कल्याण येथून मल्हार हॉटेलच्या इथून प्रारंभ केलेला आहे. जर सरांनी विचारल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या रस्त्याचे जर भौगोलिक जर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सध्या महाराष्ट्रामध्ये नवीन नवीन रस्त्यांची निर्मिती होते, रस्त्यांचं उत्खनन चालू आहे, रस्ते अतिशय खराब परिस्थितीमध्ये आहे. तसं पण महाराष्ट्राच्या बाबतीत जर गेलं तर रस्ते महामंडळ अतिशय कमकुवतरित्या कार्यरत आहे. इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रातल्या रस्त्यांची दुरावस्था बघावीशी वाटत नाही.
ठीक आहे, हा प्रशासकीय व्यवस्था प्रश्न होता, आपणाला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. आहे तसं बांधिलकी आपली असलीच पाहिजे, कारण आपण आपल्या घामाचा एक एक पैसा देतो, त्यातून सरकार नवीन नवीन योजना आणून राज्याचा विकास करण्याचा प्रयत्न करत असतं. प्रश्न विचारला पाहिजे. पण आज आपण ट्रेकिंगच्या ह्याच्यावरती आहोत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक गौरवशाली म्हणून सह्याद्री कड्याचा उल्लेख केला जातो. सह्याद्रीची 650 किलोमीटरची ही रांग आहे आणि या 650 किलोमीटरच्या म्हणजे महाराष्ट्राला लाभलेला तसा हा केरळपर्यंत जाणारी ही पर्वताची रांग आहे, किंवा सह्याद्री प्लाटून बोललं जातं. पण 650 किलोमीटरसाठी महाराष्ट्रामध्ये सह्याद्री आहे आणि त्यातलं सर्वोच्च असं 1646 किलोमीटरच्या शिखरावरती आपला जाण्याचा हा ट्रेक आहे. तर आपण कल्याणवरून जातोय, कल्याण बायपासनं आपण नंतर आग्रा हायवेला, आग्रा हायवेवर आपण घोटीवरून आपण राईट मारून भंडारदरा ह्या दिशेने जाणार आहे. तर बघूया रस्त्यामध्ये काय काय आणि कसं कसं आपणाला भेटते, त्याचं चित्रीकरण तर तुम्हाला पाहायलाच भेटेल. आमचे अनुभव पण तुम्हाला आम्ही सांगू, त्यातून तुम्हाला काय आवडलं, काय आणखी करायला हवं होतं हे तुम्ही सुचवू शकता. नमस्कार, इथेच थांबतो.
आपण सध्या पोचलोय कसारा घाटाच्या सुरुवातीला, म्हणजे जिथून कसारा घाट सुरुवात होते त्यालाच आपण प्राचीन इतिहासामध्ये त्याला थळघाट असं बोललं जातं. तर या थळघाटाच्या पायथ्याशी आपण आहोत. इथून पुढचा जो प्रवास आहे तो अजून अर्धा प्रवास आपला बाकी आहे कळसुबाईपर्यंत पोहोचण्याचा. आणि तुम्हाला सर्व माहितीच आहे की आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण कळसुबाईचा ट्रेक आयोजित केला आहे फिरस्ती ग्रुपतर्फे. तर चला आपण आता पुढच्या प्रवासाला चालू करू.
मगाशी सांगितल्याप्रमाणे बाबाचा ढाबा इथे आपण थोडंसं रिफ्रेश झालो. आणखीन त्याच्यानंतर पुढचा प्रवास आपण चालू केला. आपण घोटीच्या जवळपास पोहोचतोय, म्हणजे साधारण 8 ते 9 किलोमीटर अजून घोटी आहे.
आता इगतपुरीमध्ये आहे.
इगतपुरी क्रॉस केलाय आणि पुढच्या प्रवासाला आपण इथे सुरुवात करतोय. खूप मस्त प्रवास आमचा चालू आहे. आमचे सारथी के के सर एकदम स्मूथ गाडी चालवत आहेत. त्यांच्या बाजूला रवी सर बसलेले आहेत, माझ्या बाजूला बाबाराव सर आहेत. आणखीन आज जवळपास आता 2 वाजलेत आणि आम्ही जास्तीत प्रयत्न करतोय की लवकरात लवकर कळसुबाईच्या पीकवरती पोहोचू, कारण आम्हाला जो सनसेट आहे तो मिस करायचा नाही.
हे असं बघितल्यावर मोह होतो आयफोनच घ्यायचा.
बहुतेक बहुतेक तो मिस होऊ शकेल अशी थोडीशी आम्हाला भीती वाटते, परंतु आम्ही जास्तीत प्रयत्न करणार आहोत.
काही म्हणा ना, तो क्लास आहे शूटिंगचा क्लास.
तर मित्रांनो, असंच आमच्या सोबत राहा आणि आमच्या प्रवासाचा आम्ही तुम्हाला पुढे पुढे अपडेट देत राहू.
बघल नाही तर घेईल.
तर मित्रांनो, आपण आता घोटी बाजारपेठेत आहोत आणि माझे साथीदार रवींद्र सर, बाबाराव सर, आणखीन थांबा, आणखी आपले के के सर हे आता भाजीची खरेदी करतात आहे. तर आपण बघू शकता.
हा.
भाजीची खरेदी चालली आहे. आपण चालू आहे कळसुबाईच्या ट्रेकसाठी. भाजीची खरेदी, गाजर घेतलेला आहे रवी सरांनी. के के सर पण काहीतरी शोधत आहे. आणखीन आपले बाबाराव सर पण शेफ.
कळसुबाईच्या ट्रेकच्या रस्त्यावरचं हे स्थानिक बाजारपेठ आहे घोटी म्हणून. इथं आठवडी बाजारपेठ म्हणता येईल आणि दररोजचीच बाजारपेठ असते इथे. तर तुमच्या स्वयंपाकाशी असलेलं सगळं आवश्यक सामान तुम्ही या इथून घेऊ शकता या मार्केटमधून.
हा, इथून घेऊ शकता. काका, नाव काय तुमचं? नाव काय? दत्तू वाघोळे. आणि हे आमचे आहेत, यांच्याकडे आम्ही सामान घेतलंय. दत्तू भागोजी आडोळे म्हणून यांचं नाव आहे, भाजीवाले आहेत. तर तुम्ही जरी आलात तर यांना नक्की भेट द्या, इथूनच भाजी खरेदी करा असे मी तुम्हाला आवाहन करेन. चला आपण आम्ही आणि भाजीसाठी प्रसिद्ध असलेलं हे शॉप आहे, तुम्ही भाजी इथूनच घेऊ शकता. मित्रांनो, फायनली आपण जवळपास 3, 3.5 ते 4 तासाचा कारचा प्रवास केलेला आहे. मुंबई घाटकोपर ते कल्याण, कल्याणवर आपण कसारा मार्गे घोटी आणि वासळी या गावापासून ते बारी हा बेस विलेज आहे. वासळी ते बारी हा 15 किलोमीटरचा प्रवास करून आपण बारी या गावापर्यंत पोहोचलोय. आणि इथून पुढचा जो प्रवास आहे तो आता पायी करायचा आपल्याला, कारण कळसूबाई शिखर याच गावाच्या, याच मी जो बस स्टॉप दाखवतोय बरोबर त्याच्याच पाठीमागं कळसूबाई शिखर आहे. आणि या शिखरापर्यंतचा आपण प्रवास करणार आहोत तो कम्प्लिटली पायी प्रवास आहे. इथं स्थानिक लोकांच्या माहितीप्रमाणे किंवा जो आम्ही माहिती घेतलेली आहे तर त्या माहितीप्रमाणे जवळपास 3.5 ते 4 तासांचा हा ट्रेक असणार आहे. आणि या ट्रेकमध्ये खरोखर खूप चांगला असा अनुभव असणार आहे. हा अनुभव आम्ही तुम्हाला नक्की शेअर करू. रात्रीचा जो स्टे आहे आम्ही आमच्यासोबत कॅम्पिंगचं साहित्य सोबत असणारच आहे आणि त्या कॅम्पिंगच्या साहित्याचा आम्ही वापर करून आम्ही रात्रीचा स्टे आपण कळसूबाई शिखराच्या पीकवरती करणार आहोत.
काय 6 तास? हा हा 11ला असं काय करता?
आणि रात्रीचं भोजनाची सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. आम्ही घोटी गावामध्ये आपण इथे स्थानिक भाजीपाल्याची आम्ही खरेदी केलेली आहे, किराणाची खरेदी केलेली आहे.
थांबत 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 तिकडून आलोय आपण,
आणि इथून पुढचा आता प्रवास आपण सुरू करणार आहोत.
कल्याणवरून आलोय
चांगला थरारक अनुभव असणार आहे.
ना, आता चाललोय वर.
3.5 ते 4 तासाचं ट्रेकिंग आपण करणार आहोत आणि तुम्हीही आमच्यासोबत असेच राहा, आम्ही तुम्हाला पुढची माहिती पुरवत राहू.
भंडारदरा फाटा,
तर चला आपण आता ट्रेकिंगला सुरू करणार आहोत.
बावली डॅम मध्ये.
तर मित्रांनो, फायनली आपण पायी ट्रेक चालू केलेला आहे कळसुबाईचा. माझ्या पाठोपाठ बरोबरमध्ये रवी सर आहेत, त्याच्यानंतर के के सर आहेत आणि आपल्याला दिसत नाहीत परंतु अजून थोडंसं पाठीमागं आपले बाबाराव सर आहेत, ते स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहेत आपल्या फिरस्ती ग्रुपसाठी.
बाबाराव सर.
आणखीन बारी या गावापासून हा ट्रेक चालू करतोय. मला वाटते जशी माहिती मिळाली तशी 3.5-4 तासाचा ट्रेक असणार आहे. आता बरोबर 4:30 वाजता आपण ट्रेक चालू केला आहे. 3.5 तास म्हणजे जवळपास 8 वाजेपर्यंत आपण
शिखरावरती असं
शिखरावरती टॉपवरती असू. त्याच्यानंतर आपण
असं असं शेत बघितलं ना,
गावची आठवण येते, भाताची आपली <laughs> शेती.
हा नाही खरंच, कारण आमचं शेत आहे ना,
तिथे रात्रीचा नाईट स्टे करणार आहोत. नाईट स्टे नंतर
आमच्याकडे पण असंच असायचं.
असं शेत आहे आणि आम्ही असंच आमचं हे आहे.
सोबतच आम्ही जेवण आणि
हे बघा ना, पिंजार भात काढल्यावरती
हा,
स्वयंपाकाची सुद्धा आपण तिथे तयारी करणार आहोत.
ह्याच्यात उड्या मारायचं कसं.
गावचं वातावरण आहे, आजूबाजूला शेतीची कामं
ते काय पिंजर म्हणतात का
हा, भाताचं पिंजार.
झालेलं आहे. भाताचं पिंजार आपल्याला दिसते माझ्या पाठोपाठ.
त्याला? काय म्हणतो काय हे चांगलं,
त्याच्यानंतर
गंजी लावली भात पिंजराची.
खूप त्याला होळी बोलतात आमच्या भाषेमध्ये,
हा,
आमच्याकडे उडवी बोलतात.
म्हणजे कोल्हापुरी भाषेमध्ये त्याला भाताच्या पिंजराची होळी असं बोलतात.
एक एक हे घ्या ना.
तुमच्याच मोबाईल मधनं घ्या, तुमच्याच मोबाईल मधनं घ्या, आमच्या मोबाईलची तेवढी कॅपॅसिटी नाही.
याच्यानंतर हे बघा, माय बरोबर पाठीमागं आपल्याला कळसुबाईचा पीक दिसतोय. आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. सूर्यास्त हा इथून तरी सूर्यास्त आपल्याला दिसतोय, कारण हा जो कळसुबाई म्हणजे महाराष्ट्रातला एव्हरेस्ट बोलतो आपण, सगळ्यात मोठं शिखर आहे. आणि त्याच्या पायथ्याशी आहे म्हणजे 4:30 वाजता कळसुबाईच्या पाठीमागं सूर्य पूर्णपणे झाकला गेलेला आहे, म्हणजे तिथे सूर्यास्त आपल्याला दिसतोय. आम्हाला कळसुबाईच्या शिखरावरून सूर्यास्ताचा आनंद घ्यायचा होता, परंतु आपण तो मिस करतोय आज. परंतु सूर्योदय नक्कीच आपण उद्या सकाळी पाहणार आहोत. तर चला आपल्यासोबतच तुम्ही राहा.
हवं माझीच बॅग मला
मित्रांनो, आपण थोडीच आता इथे रेस्ट घेतोय. आपण कळसुबाईचा जो मेन गेट आहे त्या मेन गेटवरून एंट्री केलेली आहे.
बेस गावच्या मंदिराजवळ आहे.
म्हणजेच बेस गावच्या मंदिराजवळ आपण आहोत. इथे बाबाराव सर आणि रवी सर थोडीशी रेस्ट घेतात
केस कापायची होती. मी दिव्यात थांबलो ना, म्हटलं केस कापून हा माणूस येईच ना.
आणि बरोबर माझ्या पाठी तुम्हाला दिसतोय हा कळसुबाईचा
आणि सकाळच काय सलून उघडत नाही ना.
पीक.
हे दिव्यात आलो होतं ना माणूस. मी निघालो घरून ना, त्यांचा फोन आला तर मी दिव्यातच आहे.
इथेच आपण संध्याकाळी रात्रीचा स्टे करणार आहोत.
मग तुम्ही दिव्यातच आहे.
तर चला पुढच्या प्रवासाला चालू. मित्रांनो, आपण ट्रेक चालू केला होता आणि सुरुवातीच्याच काही एक 100 ते 200 मीटर आम्ही वरती चढलो, परंतु हा छोटा मुलगा स्वतःचा शाळेचा अभ्यास करून तो काकडे विकून आपल्या कुटुंबाला आर्थिक मदतीची सुद्धा इथे मदत करतोय. खरोखर खूप वाखाणीजोगं आहे आणि एक आपल्या <clears throat> आर्थिक परिस्थितीची जाणीव असणारा हा जमिनीवर राहणारा मुलगा कार्तिक हाडे परिस्थिती हा एक चांगलं उदाहरण आहे, कारण ह्या परिस्थितीत सुद्धा आपला अभ्यास आणि त्याला प्राथमिकता देतोय.
परिस्थितीची कारणं देणाऱ्यांसाठी उदाहरण आहे.
आपल्या कुटुंबाला आर्थिक मदतीची गरज असताना तो आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे त्याच्यासाठी.
आजच्या दिवसाचा खूप महत्त्वाचा दिवस आहे.
आणि हा प्राथमिक शाळेत शिकतोय इथल्याच बारी गावातल्या प्राथमिक शाळेमध्ये आणि आपला व्यवसाय प्लस आपला अभ्यास करून हा आपल्या पुढच्या भविष्याची वाटचाल करतोय. खूप खूप अभिनंदन बाळा तुझं आणि खूप खूप शुभेच्छा तुला तुझ्या भविष्यासाठी.
म्हटला की आठवतो तो सह्याद्री. या सह्याद्रीच्या डोंगररांगा, ज्या ठिकाणी केवळ डोंगररांगाच नव्हे तर जिथं निसर्ग आणि इतिहास एकमेकांना भेटतात, अशा या डोंगररांगा म्हणजेच सह्याद्रीचं वैभव. आणि या सह्याद्रीच्या वैभवात आपल्याला बघायला मिळतात त्या असंख्य दुर्गांची शृंखला, असंख्य लेण्यांची शृंखला आणि त्याचबरोबर निसर्गाच्या विविधतेने नटलेल्या या सह्याद्रीच्या डोंगररांगा.
इतिहासाचा आणि सह्याद्रीचा एक अनोखा संगम आहे, एक अनोखीच ओळख आहे. मित्रांनो, सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील सर्वोच्च बिंदू म्हणून या महाराष्ट्राचा मुकुट म्हणून, या महाराष्ट्राचा मुकुटमणी म्हणून ज्याला गौरवलं जातं असं कळसुबाईचं शिखर. साधारणपणे 1646 मीटर उंचीवर असलेलं हे सह्याद्रीचं शिखर म्हणजे केवळ भौगोलिक स्थान नाही, तर ते एक महाराष्ट्राचं एव्हरेस्ट म्हणून ओळखलं जातं, ज्या ठिकाणी साहस आणि श्रद्धा या शतकानुशतक या ठिकाणी एकत्र नांदत आहेत. याच ठिकाणी अनेक जुन्या कथा एकत्र येतात.
मित्रांनो, कळसूबाई या ठिकाणी एक दंतकथा आपल्याला अभ्यासायला मिळते. ही दंतकथा अशी आहे की जंगलात भटकण्याची आवड असणारी ही एक कन्या इंदूर गावाजवळ एका कोळी कुटुंबाकडे नोकरीला राहिली. तिची एकच अट होती की तिला भांडी घासण्यास आणि झाडलोट करण्यास सांगितलं जाऊ नये. परंतु नियतीला मात्र वेगळंच ठरवलं होतं. तिची परीक्षा घेण्याचं ठरवलं आणि त्या दिवशी त्या कुटुंबातील एका सदस्याने तिची अट मोडून तिला साफसफाई करण्यास सांगितलं. इच्छा नसतानाही तिने आज्ञा पाळली, परंतु स्वाभिमानाला ठेच लागल्यानं तिनं त्या गावाचा त्याग केला. तिथे डोंगर चढून शिखरावरती गेली आणि त्या शिखरावरतीच तिने तिचा देहत्याग केला. देहत्यागापासूनच त्या क्षणाला त्या ठिकाणी ती त्या शिखराची ग्रामदेवता झाली आणि या शिखराला नाव भेटलं कळसूबाई. विशेष म्हणजे त्या ठिकाणी कळसूबाई म्हणजे त्या ठिकाणी कळसू या कन्येनं साफसफाई केली, भांडी घासली अशा ठिकाणांना काही नावं आहेत. म्हणजे जिथं भांडी घासली ते थाळेमेल आणि साफसफाई केलं ते ठिकाण म्हणजे काळदरा. आज कळसूबाईचं शिखर केवळ गिर्यारोहकांचं केंद्र नाही, तर ते लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. शिखराच्या माथ्यावर कळसूबाई देवीचं एक छोटं मंदिर आहे, जिथं शांतता आणि 360 अंशातील विहंगमय दृश्य आपल्याला अनुभवता येतं. या मंदिरात सर्वात मोठा सोहळा असतो तो नवरात्रोत्सवाचा. नवरात्रीच्या काळात मुंबई, ठाणे, नाशिक जवळ असंख्य भाविक, लाखाहून भाविक या देवीच्या दर्शनाला शिखरावर येतात. ही केवळ ट्रेकिंगची वाट राहत नाही. या काळात ही केवळ ट्रेकिंगचीच वाट राहत नाही, तर ती एका महातीर्थाची वाट बनते. कळसूबाई ट्रेकची सुरुवात तुम्हाला करायची असेल तर ती बारी गावातून होते. या गावातून अंदाजे 5.5 ते 6.5 किलोमीटर उंचीची ही चढाई मार्ग सामान्यपासून सुरू होतो. मध्यम श्रेणीचा असला तरी त्यासाठी उच्च शारीरिक सहनशक्ती लागते, ज्यामुळे हा ट्रेक नवीन आणि अनुभवी गिर्यारोहकां दोघांसाठी देखील एक आव्हान ठरतं. या ट्रेकला सुलभ आणि सुरक्षित करण्यासाठी प्रशासनानं इथं अनेक लोखंडी पायऱ्या बनवलेल्या आहेत. सुरक्षा घटक ट्रेकचा थरार कायम ठेवतात, पण त्याचबरोबर चढाईची काठिण्य पातळी कमी करतात, ज्यामुळे कुटुंबासह येणाऱ्या भाविकांनाही सहजता मिळते.
कळसूबाईवर ट्रेकिंगसाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा काळ सर्वोत्तम मानला जातो, कारण हवामान आल्हाददायक आणि दृश्य स्वच्छ असतात. रात्र ट्रेक करून शिखरावरून होणारा सोनेरी सूर्योदय पाहणे हा इथे येणाऱ्या प्रत्येक ट्रेकरचा आवडता अनुभव असतो. कळसूबाईच्या माथ्यावर पोहोचल्यावर मिळणारा अनुभव शब्दातीत असतो. शिखरावरून खाली दिसणारा विस्तीर्ण भंडारदरा जलाशय लक्ष वेधून घेतो. या सर्वोच्च स्थानावरून सह्याद्रीतील अनेक ऐतिहासिक किल्ले स्पष्ट दिसतात. दक्षिणेला 6व्या शतकात असलेला हरिश्चंद्रगड दिसतो. नैऋत्येला रतनगड, ज्याला किल्ल्यांचा हिरा म्हटलं जातं, आणि पश्चिमेला ही दुर्गत्रयी आपल्याला बघायला मिळते, जिला अलंग, मदंग आणि कुलंग म्हटलं जातं. हे दृश्य सिद्ध करते की कळसूबाई हे केवळ मराठा आणि त्यापूर्वीच्या राजवटींचं दळणवळण आणि संपूर्ण उत्तर सह्याद्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठीचं एक महत्त्वाचं टेहळणी बिंदू निश्चित असावं. परंतु या शिखराला मात्र कुठेतरी प्राचीन इतिहासाचा दाखला असल्याचं बघायला मिळतं. इथल्या कोरीव पायऱ्या कुठेतरी आपल्याला सातवाहन काळात घेऊन जातात. त्याचबरोबर इथले काही अवशेष आपल्याला सातवाहनांच्या एका दैदिप्यमान इतिहासाचं देखील ओळख करून देतात.
तर फायनली आपण आज आपला शेवटचा हा व्हिडिओ असेल कदाचित, कारण आपण कळसुबाईचा ट्रेक चालू केला होता आणि आता आपण कळसुबाईच्या लास्ट पीकवरती सध्या आहोत.
मे बी त्याला काहीतरी हिस्टॉरिकल असेल, त्याच्याशिवाय एवढा हायेस्ट पीक त्याचा काहीतरी वापर होत असेल, पण असं वेगळं अवशेष असं काय सापडत नाहीये.
आणखीन हे माझ्या पाठीमागं जे दिसते ते कळसुबाईचं मंदिर आहे. कळसुबाईच्या मंदिराच्या जे काही दंतकथा वगैरे असतील तर त्याचं तुम्हाला ह्या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला बघायला मिळतील. खूप सुंदर असं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. खूप सारे लोक या कळसुबाई शिखरावरती आलेले आहेत. बरेचसे लोक येऊन इथून गेलेले सुद्धा आहेत. माझ्या पाठीमागे तुम्हाला एक छानसा असा व्ह्यू बघायला मिळेल.
खूप चढा घ्या का नाही
आणखीन खूप सुंदर, खूप छान आमचा हा ट्रेक झाला.
आमच्यासाठी नाही.
Firasti ग्रुपवरती तुम्हाला पाहायला मिळेल.
भागामध्ये अफाट गर्दी होती. साधारणतः दुपारचे 2 ते 3 वाजतील अशी शक्यता होती. त्यामुळंच तेथील एका स्थानिक लिंबू सरबत विक्रेत्यानं आम्हाला एक दुसरा रस्ता सांगितला. खरं तर कळसूबाई शिखरावरती येण्यासाठी 3 मार्ग आहेत. जे 2 मार्ग आहेत हे 2 मार्ग अतिशय खडतर आहेत, सामान्य वाटेपेक्षा वेगळे आणि थरारक आहेत.
त्यामुळे आम्ही देखील या थरारक वाटेचा पर्याय निवडला आणि आम्ही मार्ग शोधायला सुरुवात केली. परंतु पुढे गेल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला फारसा रस्ता माहिती नाही आहे. तरी देखील आम्ही रस्ता शोधण्याचा प्रयत्न केला, पण एका अशा वाटेनं निघालो की जी वाट अतिशय खडतर आणि धोकादायक देखील होती. परंतु सह्याद्रीचा ट्रेक करायचा असेल तर असे धोके पत्करावे लागतात आणि त्यातूनच खरा आनंद मिळत असतो. त्या सह्याद्रीची ही ओळख करून घेण्यासाठी आम्ही मात्र या रस्त्यानं निघालो आणि हा सह्याद्री उतरताना मात्र एक वेगळीच ऊर्जा घेऊन आम्ही खाली उतरत होतो. आणि आम्ही पायथ्याला आल्यानंतर हे सह्याद्रीचं रौद्र रूप बघून खरं तर एक वेगळाच अनुभव पाठीशी घेऊन निघालो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये बऱ्याच गमती जमती आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला पाहायला मिळालेल्या असतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला निश्चित सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Firasti Mitra परिवाराला या Firasti Mitra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.